ठिकाणी संपन्न होतोय. प्रवेश करून त्यांची उमेदवारी घोषित करावी अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
कोणाचा माईक तर लावा, आपण घेतो. प्रवेश प्रवेश प्रवेश.
आदरणीय संदीप भाऊंना विनंती करतो व्यासपीठावर यावं प्रवेशासाठी. त्यांना पण बोलून घ्यायचं बाकीच्या लोकांना.
घ्या घ्या, मोजके प्रमुख लोक घ्या.
शिवाजीराव निरगुडे, रवींद्रजी मोरे,
साहेबांनी. नाही नाही, घ्या.
TDF अध्यक्ष CP Kusare, Arun Pawar MDSTचे, आमचे संजय चव्हाण तिकडे, बाळासाहेब देवरे,
मोरे सर या.
किशोर जाधव,
शिवबंधन
TDFचे अध्यक्ष आहे सर.
भाऊसाहेब शिरसाट, दगडू डेकोरे, योगेश गोलक कोटणे, निवृत्ती पाटील, इंदुरकर साहेब,
मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आहेत.
अजून कोण?
या.
प्रवीण जाधव, रमेश पिंगळे, विजय पगार, अमित गोडसे.
Hello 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 hello.
ऐका ना, थोडं फोटो.
संदीप गुळवेंना मी विनंती करतो, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
Hello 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 hello.
आज
Hello
Congress, Rashtrawadi Congress, Shiv Sena या महाविकास आघाडीच्या मार्फत शिवसेनेच्या वतीने मला प्रवेश करून मला जे उमेदवारी घोषित केली आहे त्याच्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो.
hello hello.
माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, माननीय राऊतजी साहेब, sanajay raut, माननीय subhash desai साहेब, माननीय अनिलजी गीते साहेब, देवकर साहेब, नावच सगळे, राऊत साहेब खासदार आणि सर्वच आमचे जिल्हा प्रमुख सुधाकरजी बडगुजर साहेब, आज जी माझा प्रवेश करून मला जी शिक्षकांची सेवा करण्याची संधी आज शिवसेनेने दिलेली आहे त्याला मी 100% सार्थ राहीन आणि ही सीट निवडून आणणार आणि आपल्या सर्वांची सेवा मी करणार. नाशिक विभागामध्ये साधारणतः 65,000 नोंदणी झालेली आहे साहेब. ही नोंदणी होत असताना मराठा विद्याप्रसारक समाज, NDST, TDF या सगळ्या माध्यमातून मला भरघोस सपोर्ट मिळतोय. आपण TDFच्या माध्यमातून TDFनी सुद्धा मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, NDSTनी मला पाठिंबा जाहीर केलेला आहे, NDMVP जी आमची मातृसंस्था आहे त्या संस्थेचे 11,000 मतं हे माझ्या पाठीशी उभे आहेत आणि त्याच जोरावरती ही विधान परिषदेची जागा मी शिवसेनेला अर्पण करतो. आपण सर्वांनी मला मतरूपी आशीर्वाद द्यावे आणि तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे मी आभार मानतो, पक्षप्रमुखांचे, आणि मला ही संधी दिली त्याच्याबद्दल परत एकदा आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय राऊत साहेब.
शिवसेना नेते आदरणीय subhash desai साहेब, शिवसेना नेते दिवाकरजी रावते, शिवसेना नेते आनंदराव गीते, शिवसेना नेते अरविंद सावंत, सुधाकरराव बडगुजर, पराग डाके, विजय कदम आणि ज्यांचा आता प्रवेश झाला शिवसेनेत ते Sandeep gulve आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व शिक्षक बंधूंनो, आज लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान देशामध्ये होतं. आज संध्याकाळनंतर एक्झिट पोल नावाचा प्रकार सुरू होईल. प्रधानमंत्री आपले ध्यानस्थ बसलेले आहेत, त्यांनी आत्ताच डोळे मिटलेले आहेत. डोळे मिटून ते काय पाहत असतील तर त्यांना आजचा हा शिवसेनेचा सोहळा ध्यानस्थ अवस्थेत दिसत असेल, कारण सर्वत्र सगळ्यांना जळी तळी काष्टी या शिवसेना दिसते. कारण आजचा जो प्रवेश आणि आजचा जो आपला कार्यक्रम आहे तो या राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात शिवसेनेचं जे झंझावात गेल्या काही काळात निर्माण झालं पुन्हा एकदा, त्याच्यामध्ये आजचा हा पक्षप्रवेश गुळवेंचा आणि नाशिक शिवसेने शिक्षक मतदारसंघाची जागा जी शिवसेना पण महाविकास आघाडी म्हणून आपण लढण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी Sandeep gulve यांच्यासारखा योग्य उमेदवार सापडला नसता. Sandeep gulve यांना शिवसेना तशी नवीन नाही देसाई साहेब, तरुण आहेत, या क्षेत्रात, सहकार क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात, मराठा विद्याप्रसारक सारख्या संस्थांच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगलं संघटन बांधलेलं आहे आणि Sandeep gulve यांचा पक्षप्रवेश झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला नक्की ताकद आणि बळ मिळेल.
मागची निवडणूक आपण शिक्षक मतदारसंघाचे आपले उमेदवार जिंकले, आपण सगळ्यांनी कष्ट घेतलेले असेल. मला माहिती आहे की सुधाकरराव बडगुजर जळगावला 14-15 दिवस जाऊन 15 दिवस आपण होतात ती जागा जिंकण्यासाठी.
15 दिवस.
म्हणजे ती जागा ही कोणाची व्यक्तिगत जागा नाही, आपली संपूर्ण शिवसेनेची यंत्रणा उत्तर महाराष्ट्रात रावते साहेब अक्षरशः जिल्ह्या जिल्ह्यात तालुका तालुक्यात लोक फिरले तेव्हा kishor darade जिंकले आणि सर्वाधिक मतदान करून घेण्याचं काम sudhakar badgujar आणि जळगाव जिल्ह्यामध्ये केलेलं आहे.
15 तारखेला, 15 तारखेला.
14-15 दिवस ते तिकडे थांबले होते. त्याच्यामुळे या जागेवर, नाशिकच्या जागेवर शिवसेनेचाच अधिकार आहे आणि म्हणून ही जागा आपण महाविकास आघाडी म्हणून लढण्याचा पुन्हा एकदा ठरवलं. कोणी सोडून गेला असेल, कोणी वेगळा मार्ग स्वीकारला असेल, त्याचा काही परिणाम होत नाही. शिवसेना ही 4 अक्षरं एवढ्या ताकदीची आहेत, त्याच्या मागे लोक आपोआप उभी राहतात आणि ताकद वाढत जाते. स्वतः Sandeep gulve यांच्याबरोबर शिक्षकांचं फार मोठं संघटन आहे, त्याचाही फायदा होतो. उद्धव साहेब आपले माननीय पक्षप्रमुख यांनी Sandeep gulve यांच्या उमेदवारीला मान्यता दिलेली आहे. एक लक्षात ठेवा, आपल्याकडे परस्पर उमेदवारी घोषित केली जात नाही, पण ज्या अर्थी गुळवे यांचा प्रवेश करून घ्या आज, असं माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं, याचा स्पष्ट निर्देश असा आहे की Sandeep gulve हे आपले उमेदवार आहेत, पण महाविकास आघाडी म्हणून आपल्याला सर्व जागा एकत्र आपण जाहीर करू, कोण कुठे लढताय, कोण कुठे लढताय, आणि त्यानुसार येत्या 1-2 दिवसामध्ये त्या घोषणा होतील. पण Sandeep gulve यांच्यासाठी फक्त शिक्षकांनीच नाही तर संपूर्ण आपल्या उत्तर महाराष्ट्रातल्या शिवसेनेच्या संघटनेनं काम करायचं आहे आणि ही जागा आपल्याला जिंकून आणायची आहे. लोकसभेचे निकाल 4 जूनला लागतील. ही निवडणूक 26 तारखेला आहे,
26 तारीख 7 जूनला फॉर्म भरा.
7 जूनला फॉर्म भरायचा.
7 जूनला फॉर्म भरायचे आहे.
शेवटची मुदत.
त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येतील, म्हणजे निवडणुकीचा हंगाम आणि निवडणुकीचा मोसम हा सुरू झालेला आहे. आणि एखादा मोसम हा एखाद्या पक्षासाठी, एखाद्या संघटनेसाठी सोयीचा असतो, तसा हा संपूर्ण मोसम निवडणुकीचा हा शिवसेनेच्या सोयीचा आहे. प्रत्येक निवडणूक आपण जिंकणार आहोत एवढंच मी सांगतो. आणि शिक्षकांच्या मतदारसंघातून Sandeep gulve हे या राज्यातल्या शिक्षकांचं नेतृत्व करतील अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. मला खात्री आहे ते जिंकून येतील. आपण सगळ्यांनी त्यांना जिंकून आणूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देसाई साहेब, सर्वजण या ठिकाणी आलात, संदीप गुळवेंच्या पाठीशी आपण सर्वजण उभे राहिलात, सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. संदीप गुळवेंचा प्रवेश होऊन महाविकास आघाडीतर्फे उमेदवार म्हणून Sandeep gulve हे उमेदवारी करत आहे. निश्चितपणाने सर्वजण आप पाठीस राहाल अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो.